दोन तारखेची निवडणूक पुढे जरी ढकललेली असली तरी अंबरनाथमध्ये चालू असलेल्या ज्या महत्वाकांक्षी योजना आहेत त्यातलीच ही एक योजना पाणी पुरवठा योजना. आज आम्ही सगळे उमेदवार आमचे स्थानिक आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्यासहित या ठिकाणी या प्रोजेक्टची, या योजनेची पाहणी करण्यासाठी आलेलो आहोत आणि येत्या काळामध्ये ह्या योजनेचं काम कसं लवकरात लवकर पूर्ण होईल याचे आदेश आमदार आमदार साहेबांनी ह्या इथल्या लोकांना सगळ्यांना दिलेले आहेत आणि लवकरात लवकर अंबरनाथकरांचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी या योजनेचं काम चालू आहे. आणि खासदार साहेब आणि आमचे शिंदे साहेब या योजनेवर वारंवार साहेब आमदार साहेबांकडे असतील किंवा आमच्याकडे विचारणा करतात आणि साहेबांचं देखील या योजनेमध्ये बारीक लक्ष आहे. ही योजना आणण्यासाठी आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि आमचे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी या अंबरनाथकरांची तहान भागवण्यासाठी पुढच्या पन्नास वर्षाची योजना या प्रकल्पातून अंबरनाथकरांसाठी पाणी जे पाण्याची मागणी आहे ती पूर्ण होण्यासाठी या योजनेचं काम प्रगतीपथावर आहे आणि त्याचीच पाहणी करण्यासाठी आम्ही आज सर्व उमेदवार, सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलेलो आहोत.